9 नोव्हेंबर 2025 रोजी कोड्याचे माळ, तालुका तासगाव येथे बैलगाडा शर्यतीचा थरार पाहावयास मिळणार आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहारदादा पाटील यांनी आयोजन केलेले आहे. गोवंश संवर्धनाला प्रोत्साहन देण्यासाठी या शर्यतीचे आयोजन करण्यात आले असल्याचे चंद्रहारदादा पाटील यांनी सांगितले आहे. यासाठी मोठी बक्षिसे ठेवण्यात आलेली आहेत. प्रथम क्रमांक फॉर्च्युनर, द्वितीय क्रमांक थार, तृतीय क्रमांक ट्रॅक्टर, चतुर्थ क्रमांक ट्रॅक्टर, पाचवा क्रमांक ट्रॅक्टर, सहावा क्रमांक बुलेट, सातवा क्रमांक युनिकॉर्न, आठवा क्रमांक शाईन, नववा क्रमांक शाईन व 10वा क्रमांक शाईन अशी बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बैलगाडे शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व बैलगाडा प्रेमींनी या शर्यतीचा आनंद घ्यावा असे आवाहन आयोजक डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहारदादा पाटील यांनी केले आहे. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.